Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटनची ग्रेव्ही, ती पण काहीतरी वेगळ्या स्टाईलमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी पाववाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक कांद्याला स्लायसेसमध्ये कट करून घेतलं आहे आणि या दोघांना पण मी छानपैकी ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता, 1 इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर पुदिना, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, या सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यांचं एक बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे, ज्याला आपण हिरवं वाटण असं म्हणतो. तर मटणच्या ग्रेव्हीसाठी हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण, त्याचबरोबर हिरवं वाटण, कांदा आणि त्याचबरोबर टोमॅटो मी इथे घेतलेला आहे आणि हे मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट, 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी एका कुकरच्या भांड्यामध्ये मी हे जे मटण आहे ज्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे ते टाकणार आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा भरून मी इथे हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलं आणि 2 चमचे मी इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि सर्व जिन्नसला मटणमध्ये छानपैकी मिक्स करून घेतलं. 2 ग्लास मी कुकरमध्ये पाणी टाकलं. त्याचबरोबर आता मी याचं झाकण लावून 5 शिट्या याच्या काढून घेणार आहे. आता जोवर मटण कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत मी तुम्हाला ड्राय मसाले दाखवते. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर 1/4 टेबलस्पून हळद घेतलेली आहे, 2 चमचे घाटी मसाला, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, 1 मोठा चमचा मी इथे mutton masala, त्याचबरोबर 1 मोठा चमचा मालवणी मसाला घेतला आहे, 2-3 तेजपत्ता घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता एका टोपामध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तेल तापत ठेवले. तेल थोडंसं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी 3 तेजपत्ता टाकला आणि 1-2 सेकंडसाठी मी तेजपत्त्याला थोडंसं परतून घेतलं आणि मग त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे स्लाईसमध्ये कट केलेला. इथे मी एक मोठा कांदा यूज केला, त्याला छान स्लाईसमध्ये कट करून त्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये मी सॉटे करून घेतलेला आहे, जोपर्यंत कांद्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. मग तयार केलेला ग्रीन मसाला मी याच्यामध्ये टाकला आणि 2-3 मिनटं मसाला परतून घेतला. गॅसची फ्लेम स्लो करून टोपावरती मी झाकण ठेवले एक 3 ते 4 मिनिटासाठी. 3-4 मिनिटानंतर मी टोपावरचं झाकण काढून मसाल्याला पुन्हा 1-2 मिनटं परतून घेतले आणि मग त्यानंतर मी या मसाल्यामध्ये टोमॅटो टाकला. मी इथे बारीक चिरलेला एक टोमॅटो इथे टाकलेला आहे. तुम्हाला जर का स्किप करायचं असेल टोमॅटो तर तुम्ही स्किप करू शकता. पुन्हा मी टोप्यावरती झाकण ठेवलं आणि 5 मिनिटासाठी मंद आचेवरती हा मसाल्याला पूर्णपणे शिजवू दिलं आणि मग त्यानंतर टोपावरचं झाकण काढून त्याच्यामध्ये मी ड्राय मसाले टाकलेले आहेत. तर इथे मी हिंग टाकलं 1/4 टेबलस्पून हळद टाकली आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलं. तर ऑलरेडी मी मटणामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजेच मी इथे थोडं मीठ टाकलं. त्यानंतर 2 चमचे घाटी मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, 1 मोठा चमचा mutton masala आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला आणि सर्व मसाल्यांना व्यवस्थित परतून घेतलं.
ग्रेव्हीचं मिश्रण थोडंसं ड्राय झाल्यामुळे मी त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकलं आणि व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये पाण्याला मिक्स करून घेतलं. आता त्यानंतर जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटप मी इथे रेडी करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये टाकलं आणि अर्धा ग्लास भरून पाणी टाकलं आणि सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे एकत्र स्टर करून घेतलं. पुन्हा मी टोपावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं मंद आचेवरती सर्व मसाले छानपैकी शिजवून घेतले. टोपावर झाकण लावल्यानंतर 2-3 मिनिटांनंतर मी एकदा टोपावरचं झाकण काढून मसाल्यांना परतवून घेतलं होतं, जेणेकरून मसाले करपू नयेत त्यासाठी. आणि पुन्हा मी त्यांना स्टर करून पुन्हा त्याच्यावरती झाकण लावलं. असं मी पूर्ण 5 ते 6 मिनटं मसाल्यांना छान मंद आचेवरती शिजवून घेतलं. मटणच्या ग्रेव्हीच्या मसाल्याला जेवढं जास्त आपण परतून घेऊ तेवढं जास्त चांगलं आपलं मटण बनतं. ही माझी जी टीप आहे छोटीशी, ती नक्की लक्षात ठेवा आणि ट्राय करून बघा. मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता मी जे मटण कुकरला शिजवून घेतलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकलं आणि त्यांना व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स करून घेतलं आणि मग मी टोपावरती झाकण लावलं 5 ते 6 मिनिटासाठी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून त्यानंतर मी टोपावरचं झाकण काढलं. तर आता मटणच्या ग्रेव्हीला थोडी उकळी यायला स्टार्ट झालेली. मग मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली थोडीशी, त्याला स्टर केलं, पुन्हा मी टोपावरती झाकण लावलं आणि 5 मिनिटानंतर मग मी ही ग्रेव्ही इथे सर्व केली. आता तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि झणझणीत असं मटणाचा रस्सा इथे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. माझी ही रेसिपी घरामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.